कुडची येथील जॅकवेल दुरुस्तीसाठी जाणारी बोट कृष्णा नदीत उलटली, सुदैवाने सर्वजण बचावले. गेल्या आठ दिवसापासून कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सध्या कृष्णा नदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी आलं असून ती दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे कुडचीसह अनेक गावांना पिण्याच्या पाणीपुरवठा करणारे जॅकवेल खराब झाला असल्याकारणाने जॅकवेलच्या दुरुस्तीसाठी हेस्कॉमचे कर्मचारी, वॉटरमॅन व एनडीआरएफ टीम बोट घेऊन जात असताना कृष्णा नदीत उलटली. ही घटना कुडची नदीपात्रात गुरुवारी सकाळी घडली असून सर्वजण सुरक्षित आहेत.
कृष्णा नदीत बोट उलटल्यानंतर हेस्कॉम कर्मचारी आणि वॉटरमन या दोघांनी नदीकाठावरील झाडाला धरून आपला जीव वाचवला. मात्र सुदैवाने मोठा अनर्थ टळला असून लाईफ जॅकेटमुळे सर्वजण सुरक्षित बचावले आहेत. एनडीआरएफच्या उलटलेल्या बोटीमध्ये एकूण सहा जण होते. बोट उलटताच काठावरील दुसऱ्या बोटीच्या साहाय्याने एनडीआरएफ जवानांनी तात्काळ मदतकार्य हाती घेऊन नदीपात्रात पडलेल्या सहाही जणांचा जीव वाचवला. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.